रामकृष्ण हरी मंडळी, आज व्हिडिओ बनवायचा कारण असं की खूप जणांचे मला फोन आले की सर लगी वाजवायला खूप प्रॉब्लेम होत आहेत, लगी जास्त वेळ आमच्या हातामध्ये वाजत नाही आहे, चाट चांगली वाजत नाही आहे, हात दुखतात लगी वाजवताना. तर त्यासाठी आपण एक नवीन फॉर्म्युला यूज करणार आहे. ते बोल तुमच्याकडे पण असतातच सगळ्यांकडे, त्याच बोलांचा एक बोल बनवलेला आहे आणि त्याच्याने तुमची चाट पण एकदम क्लिअर वाजेल आणि तुमचे हात पण दुखणार नाहीत आणि लगी खूप वेळ वाजेल तुमच्या हातामध्ये. तर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जेवढं तुम्हाला शेअर करता येईल व्हिडिओ तेवढी शेअर करा, जेणेकरून खूप साऱ्या मुलांचा हा प्रॉब्लेम दूर होऊन जाईल. तर बघा, त्या लगीचे बोल आपण बनवलेले आहेत, माझ्या गुरुजींनी बनवलेले आहेत. तर बघा बोल बघा काय आहेत. धा तिट उलटा तिट वाजवायचा आपल्याला आणि पूर्ण चाटेमध्ये वाजवायचं आपल्याला. तर एकदा तुम्हाला वाजून दाखवतो, एक एक शब्द वाजून दाखवतो. धा ती ट, उलटा तिट वाजवायचा. धा ती ट, धा ती ट धिन्ना. परत एकदा बघा, धा ती ट, धा ती ट धिन्ना. परत एकदा बघा, धा ती ट, धा ती ट धिन्ना. ता ती ट, सिंगल चाटेने, ता ती ट, ता ती ट तिन्ना. परत एकदा बघा, धा ती ट, धा ती ट धिन्ना, ता ती ट, ता ती ट तिन्ना. तीन दोन्ही साईडने वाजेल, तिन्ना. मी तुम्हाला आधी स्लो वाजून दाखवेन, नंतर फास्ट पण कसे वाजवायचे ते पण दाखवेन. आणि ह्याच बोलाचा आपण लगी म्हणून पण उपयोग करू शकतो, फक्त तेवढ्या स्पीडमध्ये ते आपल्याला आलं पाहिजे, कारण का खूप कठीण आहे वाजवताना, तुम्हाला कळेलच प्रॅक्टिस करताना. पण एकदा जर तुमच्या हातामध्ये बसली तर खूप खूप छान प्रकारे तुम्ही त्याचा लगीमध्ये वापर करू शकता. परत एकदा तुम्हाला दाखवतो. धा ती ट, धा ती ट धिन्ना, ता ती ट, ता ती ट तिन्ना. धा ती ट, धा ती ट धिन्ना, ता ती ट, ता ती ट तिन्ना. धा ती ट, धा ती ट धिन्ना, ता ती ट, ता ती ट तिन्ना. धा ती ट, धा ती ट धिन्ना, ता ती ट, ता ती ट तिन्ना. धा ती ट, धा ती ट धिन्ना, ता ती ट, ता ती ट तिन्ना. परत एकदा बघा, स्लो मध्ये वाजून दाखवतोय. धा ती ट, धा ती ट धिन्ना, ता ती ट, ता ती ट तिन्ना. कोणाला लिहून घ्यायचं असेल तर त्यांनी प्लीज लिहून घ्या. धा ती ट, धा ती ट धिन्ना, ता ती ट, ता ती ट तिन्ना. धा ती ट, धा ती ट धिन्ना, ता ती ट, ता ती ट तिन्ना. आता मी उठावन वाजून तिचा लगीमध्ये पण उपयोग करून दाखवतो तुम्हाला.
अशा पद्धतीने तुम्ही याचा उपयोग चांगल्या प्रकारे लगी म्हणून उपयोग करू शकता. परत एकदा तुम्हाला वाटलं तर परत एकदा मी बोल वाजून दाखवतोय. धा तिट्ट धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट तिन्ना. आणि याची प्रॅक्टिस कशी करायची ते तुम्हाला एकदा दाखवतो परत एकदा. बघा तिचा स्पीड कसा कसं म्हणजे हळूमधून परत त्याला वाढत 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 घ्यायचं. बघा धा तिट्ट धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट धिन्ना धा तिट्ट धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट धिन्ना धा तिट्ट धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट धा तिट्ट धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट धिन्ना धा तिट्ट धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट धिन्ना धा तिट्ट धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट धिन्ना धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट धिन्ना धा तिट्ट धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट धिन्ना धा तिट्ट धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट धिन्ना धा तिट्ट धा तिट्ट धिन्ना तिट्ट धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट तिन्ना धा तिट्ट धा तिट्ट धिन्ना तिट्ट ता तिट्ट तिन्ना धा तिट्ट धा तिट्ट धिन्ना धा तिट्ट धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट तिन्ना धा तिट्ट धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट धिन्ना धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट धिन्ना धा तिट्ट धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट धिन्ना धा तिट्ट धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट धिन्ना धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट धिन्ना धा तिट्ट धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट धिन्ना तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट धिन्ना धा तिट्ट धा तिट्ट ता तिट्ट ता तिट्ट धिन्ना धा तिट्ट धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट धा तिट्ट धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट धिन्ना धा तिट्ट धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट धिन्ना. अशा पद्धतीने तुम्ही भजनामध्ये त्याचा उपयोग चांगल्या प्रकारे करू शकता. परत एकदा बघा, धा तिट्ट धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट तिन्ना धा तिट्ट धा तिट्ट धिन्ना ता तिट्ट ता तिट्ट तिन्ना. तर तुम्ही या बोलाची चांगली प्रॅक्टिस करा. एकदा जर बोल तुम्ही हा वाजवायला घेतला तर कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं याला वाजवायचं सोडू नका. एकदा स्टार्ट केलं तर घड्याळ लावून बसा तुम्ही आणि एक पंधरा ते वीस मिनिटं हा बोल शक्यतो हातात घेऊन बसा वाजवायला. आणि वाजवताना बोलून वाजवा. बोलल्याने काय होईल, तुम्हाला बोलायची तुमची हॅबिट वाढेल आणि नंतर सोलोसाठी तुम्हाला कधी कोणते कोणते बोल वाजवायचे असतात, बोलून वाजवायचे, तेव्हा तुमची म्हणजे बोलताना तुम्ही असे गुंतणार वगैरे नाही त्याच्यामध्ये. तर प्लीज तुम्ही बघा हा फॉर्म्युला वापरून आणि शंभर टक्के तुम्ही चांगल्या प्रकारे लगी वाजवू शकाल. रामकृष्ण हरी मंडळी.